प्रहारचे आमदार Bacchu Kadu यांनी जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षकांना अधीक्षकांना पत्र लिहून खळबळ उडवली आहे. गोपनीय माहितीनुसार माझ्या जीविताला धोका असल्याचं बच्चू कडूंनी म्हटलेलं आहे. माझा अपघात झाला अशा प्रकारचे नागरिकांचे फोन येत आहेत, अपघात झाल्याची अफवा पसरवतायत असं Bacchu Kadu यांनी पोलिसांना माहिती दिली आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधितावर गुन्हा दाखल करून त्यांना जेरबंद करण्याची मागणीच बच्चू कडूंनी केली आहे. तर सध्या Bacchu Kadu यांना पोलिसांची वाय प्लस सुरक्षा आहे, त्यामुळे Bacchu Kadu यांच्या जीवाला धोका असल्याच्या बातमीनं खळबळ उडाली आहे.
दोन तीनदा असं निवडणुकीचं मतदान झाल्यानंतर एका हॉटेलमध्ये चांदूरच्या तीन चार जणं बसले होते. त्यांनी सांगितलं का Bacchu Kadu का गेम करना है. ते कार्यकर्त्यांना ऐकलं, ते आम्ही रिपोर्टमध्ये हे केलेलं आहे. नंतर अचलपूरला भाजी विकत असताना घेत असताना एक तिथं म्हटलं का बच्चू कडूचं आनंदी घेऊन आलं. त्याचा तपास लागला, त्याचा मोबाईल नंबर भेटला, तो गडचिरोलीला राहणारा आहे. त्याचा काही काही फार उद्देश नव्हता, सहज त्याने बोललं होतं. नंतर मग निवडणुकीच्या दरम्यानमध्ये पासून तर आत्तापर्यंत सारखे अपघाताच्या वार्ता केल्या जात आहे. त्या गोष्टीवर मला वाटतं चौकशी झाली पाहिजे. नेमकं त्याच्या मागचा काय हेतू आहे हे तपासला पाहिजे. याच्यासाठी आम्ही तक्रार केली आहे.
Zee twenty-four Taas.